हॅलो.
हॅलो.
खेडकर गुरुजी लागला ना फोन?
हो, लक्ष्मण खेडकरच बोलतोय.
हो गुरुजी, कुठं मनाली का काश्मीर का कुठं सुट्ट्या कुठं घालीत आहे?
भाऊ ढाकणमाळावर आहे.
अच्छा, माळावर येत होय. म्हणजे बरं बरं बरं.
हो.
मला वाटलं आता सुट्ट्या लागल्यात, म्हणलं गुरुजी गेले असतील फिरायला कुठं.
नाही, ढाकणमाळावर आहे, जरा जनावरांसाठी निवारा करतोय, बांधकाम सुरू आहे त्याचं.
गुरुजी, मी तुमचं नेहमी फेसबुक बी बघतो, कधी पण तुमचा रविवार असो किंवा सुट्टी असो, तुम्ही गावाकडं शेतातच घालताय. तर तुम्हाला ही अशी शेतीची एवढी आवड कसं काय?
भाऊ आता काय, सगळं माझा बापूस तोडायचा
हं,
आणि जिरायती शेती होती. मग काय केलं, ऊस तोडून बापानं काही वावरं घेतले, असे आजोबांना घेतले काही, नंतर वडिलांना घेतले.
हं, हं. बरं, म्हणजे तुम्ही समजा असं म्हणजे पिढी जात जमिनीवाले नव्हतात असं म्हणायचं का?
आणि नाही, अतिशय कमी जमीन होती. माझा आजा आहे ना, आजा अल्पभूधारक आणि तो चळवळीतला माणूस,
अल्पभूधारक. हं. बरं बरं. म्हणजे कुठल्या ह्याच्यात काम करायचे ते? कुठल्या चळवळीत?
कम्युनिस्ट चळवळीत काम करत होते माझे आजोबा.
कम्युनिस्ट. बरं बरं बरं. वा. आणि मग गुरुजी, तुमच्या कविता पण नेहमी वाचनात येतात, म्हणजे तुमच्या कविता पण आम्ही ऐकलेले बी आहे ना, वाचलेल्या पण येतात. तर ही तुमच्या कविता कशी डोक्यात सुचली मग तुम्हाला, म्हणजे कसं लिहावं वाटलं?
कविता काय व्हायची तर मी आजोबा असताना ती सगळी मंडळी यायची आमच्याकडे घरी आणि त्यात कलापथकावाले पण असायचे आणि ही सगळी मैफल रंगायची आमच्या इथं.
हं. बरं.
आमच्या एक ढाकणमाळाला आजोबाने कोठा बांधला होता तिथं.
हो हो
म्हणजे अगदी त्या चळवळीतले आमच्या नगरकडं खूप मोठं व्यक्तिमत्व होतं भास्करराव जाधव म्हणून.
हो हो हो.
तर आणि ती सगळी टीम त्यावेळेस ती सगळी चळवळीतली ते आले का आमच्या आजोबाकडे यायची यायची आणि तो कलापथकाचं ते सुरू असायचं, आलं की त्यांचं ते सगळं.
हं, हं, हं,
आणि मग मी तिथून ते सगळं ऐकत गेलो आणि मग आपणही असं काहीतरी लिहावं भाऊ, आपणही असं गावं असं वाटायला लागलं आणि मग मी कवितेकडे वळालो.
हं, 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 हं. गुरुजी, तुमची भटक्या ही कविता म्हणजे चांगली गाजलेली, ती तुमची ओळख आहे. जरा आम्हाला चार ओळी ऐकवा ना तिच्या.
ऐकवतो. सोन्याचा धूर निघायचा तेव्हाही आम्ही भटकत होतो.
वा.
सोन्याचा धूर निघायचा तेव्हाही आम्ही भटकत होतो. देश कंगाल झाला तेव्हा आरक्षणाला लटकत होतो. अरे देश तुमचीच मक्तेदारी, अरे देश तुमचीच मक्तेदारी, आम्हाला कुठंच वाव नाही.
हो
तुमची तरी काय चूक, बोलून चालून भटके आम्ही, अजून आमचा गाव नाही.
हो.
अरे तुमची तरी काय चूक, बोलून चालून भटके आम्ही, अजून आमचा गाव नाही.
वाह! वाह! गुरुजी भारी. खरं तर ही कविता म्हणजे तुम्हाला ओळख दिलेली आणि ह्या कवितेमुळेच आम्ही तुम्हाला सगळे ओळखायला पण लागलो. तुमची मी ना संत गाडगेबाबांवरची कविता हे केली होती, वाचली होती. बहुतेक मला आठवायना आता ती कुठं कशात आली होती तर. ती खूपच छान होती. आणि तशी तुम्ही तुकाराम महाराजांवर पण कविता केलेली.
हो, मी लिहिलंय.
हां.
कारण गाडगे बाबा झालं किंवा तुकोबा झालं, ही सगळी माझी दैवत आहेत.
हो, हो. हं, हं.
म्हणजे लिहिणाऱ्याच्या प्रत्येकाचे, तुकोबा तर आपल्या सगळ्यांचाच बाप आहे, लिहिणाऱ्या प्रत्येक माणसाचा.
हो, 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 हो.
आणि मी त्या अनुषंगानं लिहिली होती ती तुकोबावरली कविता आहे.
हो. हं, हं, हं.
फेकली जरी इंद्रायणी तरी बुडत नसते कविता,
वाह, वाह!
फेकली जरी इंद्रायणी तरी बुडत नसते कविता, नालायकाच्या बाजूनं कधी लढत नसते कविता.
क्या बात है! वाह, वाह, वाह!
फेकली जरी इंद्रायणी तरी बुडत नसते कविता, नालायकाच्या बाजूनं कधी लढत नसते कविता. भजनातही अभंग म्हणून गायली जाते कविता,
क्या बात है! वाह, वाह, वाह!
भजनातही अभंग म्हणून गायली जाते कविता, श्रद्धांजली पर फुलं म्हणून वाहिली जाते कविता.
वाह, वाह, वाह!
भजनातही अभंग म्हणून गायली जाते कविता, <clears throat> श्रद्धांजली पर फुलं म्हणून वाहिली जाते कविता.
कविता.
स्वार्थासाठी कुणापुढं कधी झुकत नसते कविता,
वाह, वाह, वाह!
स्वार्थासाठी कुणापुढं कधी झुकत नसते कविता, हुकुमशहाच्या दडपशाहीतही रुकत नसते कविता,
वाह, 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 वाह!
हुकुमशहाच्या दडपशाहीतही रुकत नसते कविता. आणि शेवटचं कडवं आहे, लाख झाला त्रास तरी खरं खरं लिहिलं पाहिजे,
हं. वाह!
लाख झाला त्रास तरी खरं खरं लिहिलं पाहिजे, लिहिणाऱ्या प्रत्येकाने आता तुकोबा झालं पाहिजे, लिहिणाऱ्या प्रत्येकाने आता तुकोबा झालं पाहिजे.
वाह, वाह, वाह! म्हणजे विद्रोह आला पाहिजे प्रत्येकाच्या लिखाणामध्ये आणि वास्तव पण आलं पाहिजे आणि समाजाला आरसा पण दाखवला पाहिजे.
होय होय.
गुरुजी, तुम्ही एवढे छान म्हणजे कवी आहात आणि त्यातून पुन्हा शिक्षकही आहात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शिक्षक आहात. पण तुम्हाला असं म्हणजे शेतीत सतत का रमावंसं वाटतं? म्हणजे तुम्ही प्रत्येक, मी हे बघतो की तुम्ही रविवार असो, शनिवार असो, सुट्टीचा दिवस असला की तुम्ही शेतात दिसता. तर तुम्हाला शेतीतून अजून काय सापडवायचंय नेमकं असं?
हो, खरं तर शेती नाही आपल्याला सगळ्याला जगवते.
हं, हं.
आणि मी शेतीकडं का येतो तर मी माझ्या एका कवितेत लिहिलंय की मी आता शिक्षक आहे, माझ्या बरोबरचे सगळे मित्र आहेत, प्रत्येकाचं कुठंतरी शहरात घर आहे, त्याच्याकडे गाडी आहे.
हं. हो. हो, हो.
माझं अजून कुठं मी उभा राहीन एवढं पण माझं कुठं नाही आहे शहरात कोणत्याच कुठं.
घर नाही. हो, हो.
मी माझ्या एका कवितेत असं लिहिलंय,
हं.
बरं वाटावं बापाला म्हणून मी राबतो शेतीत, बरं वाटावं बापाला म्हणून राबतो शेतीत, पगाराचा पै पै सारा घालतो मातीत, पगाराचा पै पै सारा घालतो मातीत.
मातीत. हो. घालतो मातीत.
खरं तर मी हे सगळं करतो भाऊ, मला माहीत आहे सगळं हे, यातून फारसं काही माझ्या हाती लागत नाहीये.
आणि मला मूळ मुद्द्यावर त्याच यायचं होतं खरं तर. म्हणजे एकीकडे तुम्हाला एक शाश्वत काहीतरी आमदनी आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ज्याच्याशिवाय म्हणजे शिकवण्याच्या मोबदल्यात तुम्हाला एक शाश्वत आमदनी आहे.
होय होय, आहेच आहे.
आणि तुम्ही सुखानं म्हणजे तथाकथित सुखानं तुम्ही शहरामध्ये राहू शकता.
होय होय ना,
आता अशा भर उन्हाळ्यात आता मी तुम्हाला बघतोय की तुम्ही म्हणजे वरून तापलेलं आहे, खालून माळ तापलेला आहे आणि तुम्ही तिथं जनावरांच्या गोठ्याची व्यवस्था करताय. खरं तर तुम्ही शहरामध्ये एसीमध्ये राहू शकता, एवढा पगार तुम्हाला निश्चितच त्याच्यातून हे.
होय होय, नक्कीच आहे मला तेवढं बघा.
आणि याच्यातून तर काही येत नसताना म्हणजे बरं वर्षाकाठी तुम्ही नोकरीतले किती पैसे घालता बरं शेतीमध्ये खरं?
तर तर मी सांगायलाच गेलो ना तर आत्तापर्यंतच्या माझ्या नोकरीत माझ्या ताळावर काहीच नाही आहे.
हं, हं.
मी सगळं शेतीत घातलंय.
हं,
जे जे मिळेल ना तर माझ्या बापाचं किंवा माझ्या आजोबाचं स्वप्न होतं की ह्या ढाकणमाळावर आहे ना पाणी आलं पाहिजे.
हो. हं, हं, हं.
मग मध्यंतरी कोरोनाच्या काळात मी एक
ढाकणमाळ म्हणजे शेताचं नाव आहे का?
हो शेतात इथे एक माळ होता पूर्वीच्या काळी, गोपाळाची वस्ती होती आधी, तिथे एक माळ होती ढाकणमाळावरला म्हणून.
हां. हो. हं, हं. बरं.
आणि हा सगळा माळाचा परिसर आहे सगळा जवळजवळ एक 20-22 एकराचा.
वाह! हं. हं, हं, हं.
आधी माझी सगळी भावकीचे राहत होते, पण नंतर ते त्यांचं सगळ्यांचे बरेच जणांची शेतं माझ्या आजोबांना घेतली आणि मग हे असं तर तो सगळ्याच हे झाला.
हं, हं, हं. हं.
तर मी माझ्या म्हणजे माझ्या ताळावर आता काहीच नाही आहे.
हं, हं, हं.
मी काय केलं कोरोनाच्या काळात एक 10 परस विहीर खोदली, 300-350 नळ्या पाईपलाईन केली.
बरं.
आणि मला हेही माहीत आहे की मी एवढं सगळं करून याच्यात नाही, पण मी मगाशीच म्हटलोय की माझ्या आजोबाचं स्वप्न होतं, बापाचं स्वप्न होतं आणि या सगळ्यात मी त्यांना बरं वाटावं म्हणून हे सगळं करतोय.
हं, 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 हं.
आणि शेतीतून खरंच तर काय मलाही माहीत आहे काही मिळत नाही, पण फक्त एक मिळतो की मी घरी आलो, इथं सगळं उभं केलं तर माझ्या बापाच्या चेहऱ्यावरचं हास्य जेव्हा पाहतो ना मी, तो बस मला ते मिळालं ना, हे सगळ्यातून ते मिळालं तरी मला आनंद होतो त्या सगळ्या गोष्टीचा.
हं, हं. हो. हो, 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 हो. मग कारण आम्ही बघतो ना, की आता जर का कुठे समजा कुठलाही नोकरीवाला असो, सरकारी किंवा निमशासकीय कुठलाही नोकरीवाला असो, दोन पैसे आले तर तो काय करतो, की अशा खास करून म्हणजे शिक्षक प्राध्यापक मंडळी कुठेतरी प्लॉटिंगच्या बिझनेसमध्ये किंवा किंवा काहीतरी म्हणजे वेगवेगळ्या उद्योगात ते त्यांची गुंतवणूक करतात आणि तिकडे त्यांना इंटरेस्ट मिळतो आणि त्यांना हे पण मिळतं त्याच्यातून म्हणजे काहीतरी दोन पैसे पण मिळतात.
हो ना, हो ना.
आणि तुम्ही इकडं शेतीत घालताय तर हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. बरं तुमचे सहकारी याच्याबद्दल काही बोलतात का तुम्हाला, की अरे किती दिवस काय असं?
हो हो, मला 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 वेड्यात काढतात माझे सहकारी सगळे.
हं. हं, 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 हं.
म्हणजे मला प्रत्येक आणि बऱ्याच जणांना ते हे सांगितलं की अरे तू काय कर, मला प्लॉट दाखवतात, हे सगळं करतात.
हं, हं.
मला आधी हे सगळ्या गोष्टी आधी एकदा केल्या की शेतासाठी मला दरवर्षी काय व्हायचं, वारं आलं वारा अवधान आलं की ते पत्रे उडून जायचे, आम्ही लाकडाच्या मेढीवर उभे केलेले.
हो. हो, हो, हो.
मग वडिलाची इच्छा होती की अरे नाही आपण जरा मजबूत त्यांना हे करू.
निवारा करू, तर ते करू.
हां. हं, हं.
म्हणजे मला अजून हे सगळं जे जे बापाचे स्वप्न आहेत त्यांना किंवा जे जे करायचं आहे अजून ते मी करत राहणार आहे.
हं.
आणि शेवटी शिल्लक राहिलं तर मग मी माझ्या पद्धतीने करल सगळं. मग एखादे कुठं काय करता येईल ते करल, पण आधी मला अजून हे सगळ्या गोष्टी करायच्यात.
वॉव! हं, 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 हं. हं. म्हणजे आता बापाचे स्वप्नच पूर्ण करण्यामध्ये सध्या तुमचा हे वेळ खर्च होतो असं म्हणायला किंवा मग तुम्ही जे तिकडं जे बाहेरचं जे कमावताय ते सगळं इकडे याच्यामध्ये टाकताय.
हो हो तसं. हां.
बरं गुरुजी, आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न. तुमचं लग्न ज्यावेळेस झालं त्यावेळेस तुम्हाला नोकरी होती का?
नाही, नोकरी नव्हती मला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला नोकरीकडे पाहून म्हणजे छोकरी मिळालेली नाही असं म्हणायला हरकत नाही का?
हो, नाही नाही मिळाली नोकरीकडं, नोकरी नव्हती मला त्यावेळेस.
हां? का का तुम्ही सांगितलं होतं की आम्हाला मिळणार आहे, म्हणजे मला नोकरी लागू शकते असं काही सांगितलेलं होतं का?
नाही, तशी ती माझ्या मामाचीच मुलगी आहे आणि आईची इच्छा होती, तिनं ते केली आणि ते नोकरी किंवा हा बाकीचा काही विषयच नव्हता तेवढा सगळं त्यावेळेस ते करताना.
अच्छा, बरं, बरं. मग बरं, बरं, बरं. बरं, बरं. हं, हं, हं. हां, मग मग ठीक आहे. नाहीतर काय की नोकरीकडे पाहून जर समजा मुलगी तुम्हाला दिलेली आहे किंवा तुमच्यासोबत एका मुलीनं लग्न केलं आणि परत तुम्ही ह्या शेतीच्या नादाकडे लागले, तर थोडंसं अवघड होण्याची शक्यता. बरं, ताई येतात का शेतामध्ये?
हो, नाही. आणि हो, ती सगळं करते.
बरं, बरं, बरं.
म्हणजे ती खरं तर शेतातली सगळी ती कामं करते आणि तिचं कधीच कंटाळा करत नाही या सगळ्या गोष्टीचा.
हो ना? अच्छा, वॉव!
आणि मी हे सगळं एवढं करतो तर ते सगळं सांभाळते आणि कधी तक्रार नसते त्यांच्या गोष्टीची. मी कोणताही केला तरी त्याचा कोणत्याही गोष्टीला विरोध नसतो. नाही तर मी जनरली पाहतो माझे मित्र सुट्टीला गावाकडे येत नाहीत, कारण ते म्हणजे त्यांना नको वाटतं की घरी आलं की ते सगळं इथं बऱ्याच जणांच्या मित्राला सुट्ट्यात अगदी उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा इकडलं ऊन सहन होत नाही, कदाचित त्यांच्या मुलांना होत नाही किंवा त्यांच्या असं ते खूप सगळे असतात.
हो, हो. हो, हो.
ते मग कधीतरी येतात, येतानाच रस्त्याला सासरवाडी असली तर तिकडंच बायकोला सोडतात, 4 दिवस आपल्या घरी येतात आईकडं आणि परत निघून जातात.
अच्छा. हां. हां.
पण मला तशी काहीच नाही, म्हणजे त्या बाजूनं मला खूप सगळं सहकार्य आहे, म्हणून मी एवढं सगळं उभं करतोय.
हं. त्याच्यामुळे तुम्हाला सपोर्ट आहे. बरोबर, बरोबर.
हो, नाही तर मी पण करू शकलो नसतो. मला सांगा, घराघरात जर मला माझ्या बायकोची साथ नसते सगळं करताना, तिचा पाठिंबाही नसता तर मी नसतं करू शकलो हे सगळं.
बरं. नसता किंवा विरोध जरी असता तर तुम्हाला इकडे येता आलं नसतं आणि तुम्हाला तो आनंदही शोधता आला नसता.
हो, विशेष म्हणजे माझं कसं आहे ना की माझी आई माझ्यापेक्षा कधी कधी मला वाटतं की तिच्या त्या सुनेवर, मामाच्या म्हणजे भावाच्या पोरीवर जास्त प्रेम, की त्यांचं ट्युनिंग जास्त खूप जुळतंय त्यांचं भाचीवर, आणि त्या सगळं मग ते त्यांचं सगळं आनंदाने चालतंय आणि त्याच्यातून हे सगळं उभं राहिलंय.
हं. हो, हो. हं, म्हणजे भाचीवर. हो, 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 हो. आणि वाह, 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 वाह! गुरुजी, म्हणजे तुमचा छानसा असा संसार चालू आहे आणि फक्त आता आम्हाला एक छान अशी तुमच्या आवडीची एखादी कविता ऐकवा ना.
ऐकवतो.
हं.
तर शेतीच्या संदर्भात कविता आणि थोडीशी सगळ्या साधू संतांची जी परंपरा आहे, पण म्हणजे विठ्ठल आहे, पांढरी आहे, पांडुरंग आहे, हा तर पांडुरंग तर हा शेतकऱ्याचा देव आहे.
हं. हो.
म्हणजे काळ्या मातीत राबणाऱ्यांचा तो काळा विठोबा आहे.
हो, हो.
त्या अनुषंगाने पण तोही मला माझं त्या विठ्ठलावरही माझं प्रेम आहे. मी आधी औरंगाबादला बदलून येण्यापूर्वी मी 8 वर्ष पंढरपूरला होतो.
हं. अरे वाह, वाह, वाह! वाह, वाह, वाह!
हा, आणि विशेष विशेष म्हणजे ग्रामीण साहित्यिक दत्ता भोसले सरांच्या गावात होतो. सरांचं खूप प्रेम मिळालं मला ह्या सगळ्या गोष्टीत.
वाह, वाह! मग अजून मग मग तर म्हणजे साहित्याच्या पंढरीत होतात मग समजा तुम्ही.
खूप खूप प्रेम मिळालं मला त्या काळात सरांचं.
<chuckles> हं, हं, हं.
आणि त्या अनुषंगाची अशीच कविता आहे माझी.
वाह, वाह! हं.
पडत्या पावसात कोणी नामदेव नाचे, पडत्या पावसात कोणी नामदेव नाचे, माऊलीच्या मुखाने हरिनाम वाचे.
हं. वाह, वाह, वाह!
पडत्या पावसात कोणी नामदेव नाचे, माऊलीच्या मुखाने हरिनाम वाचे. खुरपिताना पाथेला गाते कोणी जनी, खुरपिताना पाथेला गाते कोणी जनी, एकनाथ पाजितो तान्हेल्याला पाणी.
वाह! वाह, वाह!
खुरपिताना पाथेला गाते कोणी जनी, एकनाथ पाजितो तान्हेल्याला पाणी. राखणीला काठी चोखोबाच्या हाती, राखणीला काठी चोखोबाच्या हाती, गोरोबा काका कोणी तुडवितो माती.
वाह!
राखणीला काठी चोखोबाच्या हाती, गोरोबा काका कोणी तुडवितो माती. नागमोडी दांडाने वाहे चंद्रभागा, नागमोडी दांडाने वाहे चंद्रभागा, बारामही राहे कोणी दामाजी जागा. नागमोडी दांडाने वाहे चंद्रभागा, बारामाही राहे कोणी दामाजी जागा. आबीर बुक्याचा साऱ्या वावरात ढीग, आबीर बुक्याचा साऱ्या वावरात ढीग, पानं फुलं हरांचा बांधावर शिग.
वाह, वाह! क्या
आबीर बुक्याचा साऱ्या वावरात ढीग, पानं फुलं हरांचा बांधावरी शिग. झाडा हाती पताका वारा वाजे टाळ, झाडा हाती पताका वारा वाजे टाळ, चिखलात खेळे कोणी सावत्याचा बाळ.
वारा वाजे टाळ. वाह! वाह!
झाडा हाती पताका वारा वाजे टाळ, चिखलात खेळे कोणी सावत्याचा बाळ. पाखरांच्या ओठी तुकोबाचे अभंग,
वाह!
पाखरांच्या ओठी तुकोबाचे अभंग, शिवारात नांदे माझा सखा पांडुरंग, शिवारात नांदे माझा सखा पांडुरंग. वावरात विठोबा आणि सेत पंढरी, वावरात विठोबा आणि सेत पंढरी, माझ्यासाठी याहून वेगळी नाही वारी, माझ्यासाठी याहून वेगळी नाही वारी.
वा वा वा. खरं तर हातात फोन असल्यामुळं टाळ्या वाजवता आल्या नाही, पण सर खूपच सुंदर आणि अशी बोलकी आणि उपमा, सुंदर अशा शेती मातीतल्या उपमा देऊन रचलेली ही कविता आणि पुन्हा त्यातली त्यात त्या भूमीत तुम्ही राहून आलात, तर खूप छान वाटलं. सर, मी राजकुमार तांगडे
हो,
<laughs> ॲग्रोवनच्या शिराळ गप्पा नावाच्या कार्यक्रमाच्या मार्फत तुमच्याशी संवाद साधला आणि मी खरंच तुमचे म्हणजे नेहमीच फेसबुकवर फोटो बघत असतो शेतीतले, तुमच्या कवितेचा पण मी खूप मोठा चाहता आहे आणि मला खूप बरं वाटलं. आणि आज तुमच्या तोंडून कविता ऐकून ॲग्रोवनचे जे काही श्रोते आहेत त्यांना पण खूप आनंद होईल.
खूप खूप धन्यवाद दादा, मला आपल्याशी बोलता आलं या अनुषंगानं.
आणि भेटूया सर.
नक्की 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 भेटूया.
Okay, thank you sir.
Thank you, thank you.